एकनाथ शिंदेची लोकप्रियता वाढतीये, लाडकी बहीण योजना सुद्धा सगळीकडे पोहोचलेली आहे. या स्थितीमध्ये तुम्हाला काय वाटतं?
<laughs> नाही, एक लक्षात घ्या की एकंदर जनमानस जे आहे महाराष्ट्राचं ते महायुतीला बिलकुल अनुकूल नाही, बिलकुल अनुकूल नाही आहे.
हम्म. हम्म.
त्यांना या लोकांना एक तर पुरोगामी विचाराचा वारसा आपला आहे.
हम्म.
शाहू फुले आंबेडकरांचं नाव देशात घेतलं जातं पुरोगामी करता, ती महाराष्ट्रातली आहेत व्यक्तिमत्व ज्यांनी मार्गदर्शन केलं कसा देश चालवावा आणि त्या विचाराचं आणि संतांचे विचार आपले असतील किंवा समाजसुधारकांचे, सगळ्या समाजसुधारकांचे विचार हे एक वेगळे विचाराचे लोक आहेत.
हम्म. हम्म.
या पार्श्व
सर बरोबर आहे, महाराष्ट्राची परंपरा तुम्ही सांगताय, पण आत्ताची स्थिती मराठा विरुद्ध ओबीसी, मनोज जरांगेंचं आंदोलन, त्याला उत्तर पुन्हा छगन भुजबळांचं, स्थिती ग्रामीण भागामध्ये काय शहरी भागामध्ये सुद्धा तेवढी सलोख्याची नाहीये सर.
हा नाही, म्हणून मला काय मी म्हणतोय की मी माझं जनमानस समजून सांगतो.
हम्म.
प्रश्न तर समाजात आहेतच, जे नको ते प्रश्न निर्माण झालेले हे खरं आहे.
हम्म.
परंतु एकंदर महाराष्ट्राच्या जनतेला ज्या पद्धतीनं सरकार बनलं तिथंच त्यांचा आक्षेप आहे जनतेचा की ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षानं फोडतोड केली, त्याच्यामध्ये ज्या साधनांचा वापर त्यांनी केला ते पूर्णपणे महाराष्ट्राची बदनामी होणाऱ्या गोष्टी होत्या.
हम्म. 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 हम्म.
ज्यांच्यावर आरोप केले, भ्रष्टाचाराचे आरोप केले, त्यांच्याच हातात तिजोरीच्या चाव्या दिल्या.
हम्म.
भारतीय जनता पक्षाचं बोलणं आणि कृती याच्यात इतका मोठा फरक आहे आणि अत्यंत विचारी जनता महाराष्ट्राची ज्यावेळेस आहे तिला हे सगळं समजतं.
हम्म. हम्म.
त्यामुळं त्यांनी लाडकी बहीण जरी आणली ती तरी सरकारी खर्चानं चाललेला तो कार्यक्रम आहे.
हम्म.
प्रसिद्धी सध्या सभा चालल्या त्या सरकारी खर्चानं चाललेल्या आहे.
हम्म.
जनता काही एवढी दूधखुळी नाही आहे.
हम्म.
आज एका बाजूला महिलांवर अत्याचार होत आहेत, लोक हे पाहत आहेत का तिकडं आपण पाहतो की देशभर महिलांवरचे जे अत्याचार आहे त्याच्यामध्ये यांची जी भूमिका आहे, मणिपूरमधले झालेले आदिवासी महिलांवरचे अत्याचार असतील किंवा आता पाहिलं बदलापूरचे अत्याचार असतील, आमच्या पैलवान मुलींनी केलेले आरोप असतील, त्याला सुद्धा म्हणजे ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षानं हाताळलं, म्हणजे ज्यांच्यावर आरोप आहे गुन्हेगार मोकाट फिरतायत आणि त्या मुलींना जेलमध्ये टाकतायत, हे सगळं जे आहे ना यांचं डुप म्हणजे वागणं ही दुटप्पी आहे.
हम्म. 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 हम्म.
एका बाजूला लाडकी बहीण म्हणायचं पण लाडक्या बहिणीच्या आबरूची रक्षण मात्र करायचं नाही.
हम्म.